कंत्राटदार संघटनांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कंत्राटदाराचे देयक मिळालेच पाहिजे, कंत्राटदाराचे देयक मिळालंच पाहिजे.
अरे आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आमच्या हक्काचं.
MSCB विभाग असेल, या सर्व विभागांचे सर्व कॉन्ट्रॅक्टर्स मित्रांनी पोटाला खीळ मारून, कर्ज काढून, सोने गहाण ठेवून आम्ही कामे पूर्ण केलेली आहे व शासनाने आम्हाला गेले 18 महिने झाले तरी आम्हाला एक रुपया अदायगी केलेला नाही. सर्व कॉन्ट्रॅक्टर्स लोकांनी ग्रामीण विकासातील पायाभूत सुखसुविधा निर्माण करण्यासाठी इरिगेशन असतील, पाणी पुरवठा असतील, यांचे पोटाला खीळ मारून आम्ही विकास कामं केली व शासनाने आमचा पुरेपूर विचार न केल्यामुळे आमचा राज्यातील एक सहकारी मित्र हर्षल पाटील या उमद्या तरुण कंत्राटदार पोराने आपली घराची आर्थिक परिस्थिती व काही स्वतःच्या घरादाराला विकासाला चालना मिळेल म्हणून शासनाची कामे केली व त्याचा भुर्दंड म्हणून 1 कोटी 60 लाख रुपयाचं थकीत बिले जिल्हा परिषद प्रशासनाने व सीओनी यांनी बिले वेळेवर न केल्यामुळे तो आज आमचा बळी गेलेला आहे. व तीच परिस्थिती आमच्या इतर महाराष्ट्रातील सर्व 36चे 36 जिल्ह्यापैकी त्यापैकीच एक संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर्स लोक हे आज निदर्शने आंदोलन करत आहोत.
मागणी मान्य न झाल्यास काय इशारा असेल?
आत्मदहन करून टाकू.
उपोषण
जर आम्हाला शासनाने आमच्या कामाचे पूर्ण देयके वितरित केले नाही तर येणारा काळ हा आमचा सणासुदीचा आहे. आम्हाला बँकेचे देणे आहे, स्टीलवाल्यांचे, सिमेंटवाल्याचे, सब कॉन्ट्रॅक्टर लोकांचे आम्हाला पेमेंट करणे आहे. जर वेळेवर शासनाने आमचे थकीत बिले आम्हाला पूर्ण अदायगी केली नाही तर आम्ही राज्यातील सर्व पायाभूत सुखसुविधाचे कामे आम्ही ठप्प करणार आहोत व आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करणार आहोत.